हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर व्हिडिओची सुरुवात आपण देवांपासून करूया. तर आता नवरात्र लवकरच येते आहे 2 दिवसावर. तर नवरात्र म्हटलं की आपण सगळं घर वगैरे साफ क्लीन करत असतो. तर आता इथे बघा मी देवांना आता आज पूर्ण क्लीन करून घेते. खूप डाग वगैरे पडतात. आता हे जे चांदीचे टाक आहेत तर हे बघा मी एक म्हणजे पावडर घरी बनवलेली आहे आणि थोडं दही घेतलं, दह्यामध्ये ती पावडर मिक्स केली आणि त्याने मी देव साफ क्लीन करत आहे. तर आता देवांना डाग वगैरे पडतात आणि आपण असं वेळोवेळी क्लीन ठेवायला पाहिजे देव पण. तर मी असं हे 8-15 दिवसातून मी क्लीन करते पूर्ण स्वच्छ पावडरने. आणि त्याचबरोबर रोजची तर देवांना नित्यपूजा करते, म्हणजे आंघोळ वगैरे घालते. आता हे जे देव धुतलेलं पाणी आहे हे झाडांना घालायचं आहे, हे बेसिंगमध्ये वगैरे ओतायचं नाही आहे, तर ते झाडांना पाणी घालायचं आहे. आता मी देव सगळे क्लीन करून घेतले, एका वस्त्राने नॅपकिनने पुसून पुन्हा मी त्यांना जागेवर ठेवून अष्टगंध वगैरे, देवी असेल मूर्ती असेल तर हळदी कुंकू वगैरे लावत असते. आणि ही माझी रोजची नित्यपूजा आहे, ही तुम्हाला माहीतच आहे, रोज ब्लॉगमध्ये मी करत असते. आता बघा नवरात्र म्हटलं की आपल्याला पूर्ण साफसफाई क्लीन करायचं असतं घर. आणि आता मी पण घट बसवते, तर 9 दिवसाचा माझा पण उपवास असतो. आता बघा सगळं मी देव वगैरे क्लीन करून घेतले. त्यानंतर इथे वसुबारसची ही जी माझ्याकडे मूर्ती आहे तर ती पण मी रोजची पूजा करते आणि स्वच्छ मी पाण्याने वगैरे धुवून हळदी कुंकू वाहून फुलं वगैरे असेल तर फुलं वाहून वगैरे मी पूजा करत असते. तर आता देवपूजा करताना बघा दिवा पुन्हा अगरबत्ती वगैरे रोजचं घरामध्ये सकाळ संध्याकाळ लावलं पाहिजे. आता तुम्ही लावतच असाल, परंतु बघा आता छोट्या छोट्या गोष्टी असतात परंतु आपल्याकडनं त्या प्रॅक्टिकली होत नाहीत. आता ही वसुबारसची जी मूर्ती आहे ती बऱ्याच जणांच्या शोपीसमध्ये असते, तर ती शोपीसमध्ये न ठेवता तुम्ही देवघरात ठेवा. तिला रोज नित्यपूजा करून तिची आंघोळ वगैरे घालून हळदी कुंकू वाहून तिची पूजा करा. तुळशीलाही पाणी घाला रोजचं, अगरबत्ती लावा, रात्रीचा संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांच्या वेळेला दिवा लावा. आता ह्या गोष्टी काही महिला करत असतील परंतु काहींकडनं होत नाही, तर त्यांनीही करावं असं मला वाटतं. आणि तसेच बघा छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता आपण नवरात्र आल्यानंतर सगळं घर वगैरे क्लीन साफसूफ करतो. त्याचबरोबर बघा आता ही जी तांब्या पितळाची देवांची भांडी आहे ही पण तुम्ही 8 दिवसातून 2दा 3दा साफ केली तर क्लीन राहतात. देवांच्या बाबतीमध्ये कधीच असं तुम्ही आळस किंवा कंटाळा करू नका, नेहमी स्वच्छ टापटीप ठेवत चला देवघर पण, आणि तरच तिथे लक्ष्मी सुवास करते आणि प्रसन्न होते. आता बघा नवरात्र आलेली आहे तर हा अखंड दिवा, तर मी हा अखंड दिवा आता घटापाशी लावणार आहे. तर हा दिवा आता गणपतीमध्येच आणला होता सरांनी. ॲक्च्युली तो तुमच्यासोबत शेअर करायचा राहून गेला, परंतु मी तो आता तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवत आहे. तर तो दिवा मी गणपतीमध्ये गणपती बाप्पासमोर लावला. तर आणि त्यानंतर पुन्हा पुसून मी स्वच्छ असा पॅक करून ठेवला. तर आता मी पुन्हा नवरात्रीमध्ये तो काढलेला आहे आणि उद्या तुम्हाला घटस्थापनेच्या वेळेस दिसेलच. तर तो अक्षरशः म्हणजे त्याच्यामध्ये 150 ते 200 ग्रॅम तेल बसतं. अखंड दिवा असा तेवच राहतो आणि बिलकुल असा भिजत नाही. तर खरंच खूप छान आहे, तुम्ही पण असा दिवा घ्या. तर समईमध्ये काय होतं की तेल सारखं घालावं लागतं, कोजळी म्हणजे चढते. आणि त्याचबरोबर बघा कधी कधी तर दिवा पण रात्रीचा जातो, त्यामुळे नवरात्रीमध्ये दिवा भिजवू द्यायचा नाही, त्यामुळे अखंड दिवा असा तुम्ही आणा. तर आता बघा त्यानंतर मी सगळं घर म्हणजे आवरलं आणि मुलांना टिफिन वगैरे बनवून दिलेला आहे. तर मुलं स्कूलला गेले आणि त्यानंतर मी क्लिनिंग करायला काढलं. आता ही जी एक्स्ट्राची कामं आहेत ना ती मी दुपारच्या वेळात करते, तुम्हाला माहिती आहे. परंतु आता नवरात्र घट बसवायचा म्हटलं तर मला म्हणजे मी एकटीच आहे आणि मला माहिती आहे की ते मलाच करायचे, त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप करते. तर आता बघा मी जवळपास हे 3-4 दिवसांपासून म्हणजे अंथरुणाचे कपडे, बेडशीट वगैरे हे मी 2-3 दिवसांमध्ये धुवून घेतलं. त्यानंतर किचन क्लिनिंग काढलं. आता हे किचन क्लिनिंग करायचं म्हटलं तर मी म्हणजे रोजचं माझं किचन ओटा वगैरे क्लीन असतोच, तुम्ही पाहिलेलं आहे. परंतु हे जे विंडो वगैरे आहे तर हे सगळं मी डीप क्लिनिंग मंथली असं मी करत असते. आणि आत्ताच मी गणपतीमध्ये केलं होतं, त्यामुळे फार खराब झालेलं नाही आणि जास्तही मला असं किचन क्लीन करावं लागलेलं नाही. तर बघा मी वरच्यावर सॅनिटाईजने पुसून घेतलं. त्यानंतर विंडो वगैरे सगळं ग्लास वगैरे पुसून घेतली, टाईल्स वगैरे धुतल्या, किचन ओटा, पुन्हा गॅस वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलं. आता किचन ओटा म्हणजे किचन माझं क्लीन झालं. त्यानंतर आता इथे बाथरूममध्ये कपडे जी काही होती रेग्युलरची ती मी भिजायला घातली होती, तर ती वॉश करून घेतली. त्यानंतर बाथरूम, आता दोन्ही बाथरूम मी साफ वगैरे करून घेतलं. असं स्टेप बाय स्टेप केलं, थोडं मध्ये 2-3 मिनटं 5 मिनटं रेस्ट घ्यायचा आणि पुन्हा मग करायचं स्टेप बाय स्टेप. तर असं मी 2 दिवसामध्ये सगळं घर आवरलेलं आहे आणि माझी पूर्ण साफसफाई आज म्हणजे झालेली आहे. तर आता बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच आणि मी कशा रीतीने केलं. तर आता माझ्यासारखं जर तुम्ही एकटं असाल तर बघा अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, स्टेप बाय स्टेप करायचं आणि
मध्ये मध्ये रेस्ट घ्यायचा. तसेच बघा आता घरामध्ये भरपूर साऱ्या वस्तू असतात आणि आपल्याला साफसफाई करायचं म्हटलं तर ते सगळ्या क्लीन कराव्या लागतात. त्यामुळे जे काही तुम्ही घ्याल वस्तू घरामध्ये, शोपीस असू द्या किंवा किचनमधली वस्तू असू द्या, ती तुम्ही एकच घ्या पण ती चांगल्या कंपनीची घ्या. त्याचबरोबर बघा आता काहींना भरपूर सवय असते की बाहेर शॉपिंगला गेलं किंवा बाहेर फिरायला गेलं की जे चांगलं दिसेल ते घेऊन येतात आणि त्यामुळे घर भरतं, घरामध्ये खूप अडचण होते, काही वस्तूंना ठेवायलाही जागा नसते आणि आपण मग ती पॅक करून असं कुठेतरी ठेवून देतो. मग ते काय होतं की घरामध्ये खूप अडचण पण होते, वस्तूंना जागा पण लागत असते आणि त्याचबरोबर घरामध्ये एवढा पसारा होतो ना की ते आपल्याकडनं तेवढं क्लीन आणि साफसूफ ठेवलं जात नाही. त्यामुळे मोजक्याच वस्तू घ्या आणि त्या व्यवस्थित अशा साफ करा. आपण म्हणतो की घर मोठं किंवा घरामध्ये जेवढ्या वस्तू असेल तेवढं आपल्याला त्या साफ पण कराव्या लागतात, घर पण मेंटेन ठेवावं लागतं. त्यामुळे डिसेंट घर कधी पण छान दिसतं. मोजक्याच वस्तू घेत चला आणि जास्तीचा पसारा होणार नाही किंवा असं सणसुदी आली तर जास्तीचं कामही देखील वाढणार नाही. तर मी असं मोजक्याच वस्तू घेते. माझ्या किचनमध्ये सुद्धा मोजकीच भांडी आहे, जेणेकरून मी ती नेहमी अशी स्वच्छ ठेवते. म्हणजे मला सणसुदी आली किंवा गेस्ट आले तर जास्तीची कामं पडत नाही. आणि मी असं आता नवरात्र घट बसवायचा म्हणून हे असं सगळंकडनं मला हात मारावाच लागतो. मग ते माझं एका दिवसामध्ये म्हटलं तरी क्लीन होऊन जातं. मग मी आता किचन साफ केलं, त्यानंतर हॉल पुसून घेतला, विंडोज पुसून घेतल्या सॅनिटाईजने, फॅन वगैरे पुसून घेतले. आता बाथरूम बघा, बाथरूमचंसुद्धा हे ज्या ग्लास असतात आपल्या विंडोच्या, ह्या खूप असे धुळीने खराब झालेल्या असतात, पक्षी वगैरे येतात. त्यामुळे आता नेट लावलेली आहे बाहेरून, पण डकमध्ये हे वरती स्पेसमध्ये खूप घाण असं चिकट होतं. मग हे सगळं असं मी स्टेप बाय स्टेप सगळ्या विंडोज पुसून घेतल्या सॅनिटाईजने, ग्लास पुसून घेतले, पुन्हा स्टडी टेबल वगैरे असं एक एक रूम मी साफ केली. आणि मध्ये मध्ये मी एक 10-10 15-15 मिनटं रेस्ट पण घेतला. आता ब्लॉगमध्ये म्हटलं तर सगळं काही दाखवायचं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळे मी तुम्हाला असं स्टेप बाय स्टेप दाखवते. आणि आपल्या गृहिणींना तुम्ही पाहिलं थंबनेलवर की सतत आळस कंटाळा का येतो, तर आपण काय करतो, आजची कामं उद्यावर ढकलतो की हां उद्या करूया. आता काहींना बघा घर साफ करायचं असतं किंवा विंडो पुसायचे असतात, गॅलरी धुवायची असते किंवा कपडे धुवायचे असतात, अंथरुणाची किंवा किचनमधली भांडी असू द्या. आपण काय करतो, जाऊ दे आज खूप कंटाळा आला आहे, उद्या करू, उद्या म्हणता म्हणता ते काही काही वेळेला तर आपल्याकडनं होत पण नाही आणि मग ते खूप चिकट होतं, खूप दिवस जातात आणि मग ते आपल्याला काम पण वाढतं. त्यामुळे आजचं काम हे उद्यावर ढकलू नका, तुम्ही आजच करा ते. आणि आता हे बघा विंडो, हे नेट वगैरे हे जे असते तरी हे खूप धूळ वगैरे बसते, चिकट जाळ्या वगैरे होतात आणि ग्लास पण एवढ्या धुळीने बाहेरून एवढं हे होतात, खराब होतात. त्यामुळे मी हे तर वरच्यावर हात मारतच असते, त्यामुळे आज मी ब्रशने पूर्ण क्लीन करून घेतलं. आता हे जवळजवळ माझं मंथली क्लिनिंग असतं बघा, हे असं महिन्यातून मी एक हात सगळ्या विंडोला मारत असते. काही काही त्या लेडीज बघा वर्षानुवर्ष साफ करत नाही किंवा काही काही वेळेला ते बाहेरून असं पक्ष्यांसाठी नेट लावतात, तर ते विंडोकडे बघत पण नाही. 24 तास त्यांचे पडदे लावलेले असतात. त्यामुळे खूप घरामध्ये कंजेस्टेड वाटतं, अंधार येतो आणि प्रकाश, हवा, व्हेंटिलेशन पाहिजेच असतं. त्यामुळे कसं की अगदी ते घर फ्रेश होऊन जातं आणि आपल्याला पण एक पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे घरामध्ये कधीच आपण असं अंधार असा ठेवायचा नाही. नेहमी आपण स्वच्छ फ्रेश असं घर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता इथे सगळं आवरत आवरत गॅलरीतला कचरा वगैरे काढला. त्यानंतर कपडे वगैरे पहिले वॉश करून घेतले, कारण जास्तीचे कपडे होते, मुलांचे पण युनिफॉर्म वगैरे असतात. त्याचबरोबर बाकीचे कपडे तर आता बेडशीट वगैरे मी धुवून स्वच्छ केलेलीच आहे. आता हे सगळं माझं स्वच्छ क्लीन करून झालं. त्यानंतर हे सगळं आता उडालेलं कचरा वगैरे काढून घेते. आता काही जण बघा काय करतात की पहिलं फरशी पुसतात आणि नंतर कचरा काढतात, तर तसं करायचं नाही. तर पहिला सगळीकडनं कोपऱ्यान कोपरे कचरा काढायचा आणि त्यानंतर फरशी पुसायची. तर बघा आता मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्ही फरशी पुसताना त्यामध्ये थोडंसं तुरटी, मीठ वगैरे घाला, फिनेल वगैरे टाकून आपण फरशी पुसायची आहे. हवं तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये बघा रोज वॉटर किंवा थोडंसं गोमूत्र टाकलं तरी चालेल. सगळीकडनं फरशी पुसून घ्यायची त्या पाण्याने. काय होतं, घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते आणि घर प्रसन्न, फ्रेश आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये येते. त्यामुळे असं आता मी पाण्यामध्ये बघा थोडंसं मीठ आणि तुरटी ते एका डब्यामध्ये मी बाथरूममध्येच ठेवलेलं आहे. तर जेव्हा कधी मला फरशी पुसायची त्यावेळेला मी थोडं त्या पाण्यामध्ये ॲड करते आणि त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची. आता मी कचरा वगैरे काढून घेतला, लगेच हा नॉनस्टॉप असं मी फरशी पुसून घेतली. आता सगळं क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बेडरूम वगैरे, पुन्हा हॉल, असं हे सगळं स्टेप बाय स्टेप मी सगळ्या रूम साफ करून घेतल्या. आणि आता जवळपास माझी नवरात्रीची साफसफाई झालेलीच आहे. आता सोफा वगैरे, बेड हे सगळं मी झटकून वगैरे सगळं मी पुन्हा अंथरले कवर वगैरे आणि त्याचबरोबर फरशी वगैरे पुसून घेतली. सगळं TV unit वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर असं आपण गृहिणींनी स्टेप बाय स्टेप केलं तर लवकर कामं उरकतात. आता सगळी कामं उरकली, त्याचबरोबर इथे मटकीची भाजी आणि चपाती केली होती. तर आता बघा सरांना सुट्टी असल्यामुळे सरांनी पण इथे जेवायला घेतलेलं आहे माझ्याबरोबर. आम्ही जेवायला घेतलं आहे आणि एक मीशोवरनं ऑनलाईन साडी मागितली होती. तर नवरात्रीचा पहिला दिवस व्हाईट कलर, तर व्हाईट कलरची साडी माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी ही ऑनलाईन मागवली. तर खूप छान आहे, कलर पण छान आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आहे.
आता बघा, तुम्हाला काय वाटलं की ब्लॉग वगैरे यूट्यूबर म्हटलं तर खूप सोपं आहे, व्हिडिओ शूट केला आणि टाकला, तर असं नाही आहे. खूप मेहनत, खूप स्ट्रगल आहे. आता मी खास नवरात्रीचा व्हिडिओ मला करायचा होता, 9 दिवसांचे 9 कलर, तर मी त्यासाठी बघा 9 साड्या ह्या काढल्या. त्यानंतर व्हिडिओ शूट केला, शॉर्ट टाकला, इन्स्टालाही रील्स टाकले. तर असं हे खूप मेहनत, खूप स्ट्रगल आहे. आणि त्याचबरोबर आता ह्या सगळ्या साड्यांच्या बघा मला घड्या करायच्या आहेत. तर पटपट मी जवळपास मला 1-2 तास गेले व्हिडिओ शूट करायला, कारण सकाळचं पण दिवसभराचं जे शूटिंग होतं ते अर्धा व्हिडिओ एडिट केला आणि त्याचबरोबर नंतर 9 कलरच्या 9 साड्या घालून व्हिडिओ शूट केला, रील्स बनवली आणि त्याचबरोबर मग मी हे पटकन चेंज केलं आणि ह्या साड्यांच्या घड्या करायला घेतल्या. तर आता परत संध्याकाळची सुद्धा जेवणाची तयारी करायची. दिवसभर एवढी सगळी कामं करून अजिबात मी म्हणजे आराम म्हणजे असं झोप वगैरे तर दुपारची घेतच नाही, परंतु आराम पण मी एक 5 मिनटं 7 मिनटं बसले की लगेच उठून पुन्हा दुसऱ्या कामांना सुरुवात करते. तर असं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे बऱ्याच व्हिडिओंमध्ये, आपण काय करायचं की एक टाईमटेबल वगैरे बनवायचं, त्याचबरोबर कामांचं नियोजन करायचं. बऱ्याच वेळेला आपण जसं ठरवू तशी कामं पण देखील होत नाही, परंतु जेवढं पॉसिबल होईल तेवढी आपण कामं करायची आहेत. हाऊसवाईफ जरी असलं तरी काही आता आपल्याला बघा 2 ते 3 प्रकारच्या लेडीज बघायला मिळतात. काही लेडीज अशा असतात की जेणेकरून दिवसभरामध्ये कोणाला काय हवं, कोणाला काय नको, घरातील सगळी स्वच्छता, क्लिनिंग, पुन्हा सगळं स्टेप बाय स्टेप, अगदी सकाळी उठल्यापासून देवपूजेपासून तर पूर्ण मुलांचा टिफिन, नवऱ्याचा डबा, घरातलं क्लिनिंग, पुन्हा कपडे, भांडी वगैरे भरपूर कामं असतात. स्वच्छता आली आणि मेड न ठेवता, मेड नसताना ही कामं सगळी स्वच्छतेची ती स्वतः एकटी करते. आणि त्याचबरोबर दुसरी महिला अशी असते की बघा दिवसभर TV पुढे, 24 तास गाऊनमध्ये, स्वतःचं देखील आवरलेलं नसतं. मुलांना एकदा टिफिन दिला की दिवसभर मग सारखं मोबाईल स्क्रोल करत इन्स्टा बघत राहायचं किंवा काही ना काही बघा फास्ट फूड खाणं, वजन वाढलेलं असतं, कशामध्ये कामामध्ये उत्साह नसतो, अशी एक आपल्याला गृहिणी बघायला मिळते. आणि तिसरी गृहिणी म्हटलं तर ती वर्किंग वुमन्स असते. ती बाहेरचं करून घरातलंही बघते, त्याचबरोबर आवडीनिवडी मुलांच्या स्वतःच्या स्वच्छता, क्लिनिंग सगळं करून ती बाहेरसुद्धा जॉबला जाते. अशा तीन प्रकारच्या लेडीज असतात. आता तुम्ही कोणत्या लेडीजमध्ये येतात हे तुम्हीच बघा. तर असं माझं आहे की बघा, सगळी कामं करून स्वतःच्या आवडीनिवडी देखील मी जपते आणि त्याचबरोबर घरातली कामंसुद्धा नॉनस्टॉप अशी स्टेप बाय स्टेप चालूच असतात. आणि ब्लॉग वगैरे शूट करायचं, एडिटिंग करायचं, त्याचबरोबर स्वतःच्या आवडीनिवडी जपून घरातलंसुद्धा सगळे सणवार वगैरे सेलिब्रेट करायचं. तर असं आपण महिलांनीच ठरवायचं की कसं राहायचं किंवा आपण कसं केलं पाहिजे कामांचं नियोजन, म्हणजे थकवा पण जाणवत नाही, कंटाळा पण येत नाही आणि भरपूर काही आपल्याला शिकायला. हां, असं नाही की मोबाईलच घ्यायचा नाही किंवा TVच बघायचं नाही, बघायचं आपण त्याला एक वेगळं टायमिंग ठेवायचं. सगळी कामं उरकल्यानंतर थोडा वेळ मोबाईल घेतला, आपलं जे कामाचं आहे ते बघितलं, थोडंफार झलक दिली, कोणाचा बड्डे, कोणाचं काय, कोणाचं हे, तर मग कसं सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याकडनं होतात. आणि आपण थोडा स्वतःला पण वेळ द्यायचा, थोडा स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम पण करायचा. व्यायाम केल्याने काय होतं, शरीर फिट राहतं, ॲक्टिव्ह राहतं. आणि आहार घ्यायचा म्हटलं तर असं एनर्जेटिक म्हणजे आपल्याला एनर्जी येईल असा आहारामध्ये आपण स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य, त्याचबरोबर पालेभाज्या, तुम्हाला तर मी सांगितलेलं आहे की वेळोवेळी आपण जर आहार तसा घेतला तर आपल्याला एनर्जी पण खूप सारी येते आणि आपण भरपूर सारी दिवसभरामध्ये न थकता कामं करतो. आता बघा सगळ्या घड्या वगैरे घातल्या, सगळं आवरलं आणि इथे घटाची तयारी. तर आता हे सगळं गाडू वगैरे घटासाठी जे जे काय काय लागतं आहे ते सरळ घेऊन आले होते, त्यांनी आणलं येताना. तर मग फुलं वगैरे, पुन्हा ही नागिनीची पानं नागविड्याची, पुन्हा पेरू वगैरे आणलेले फ्रेश. तर हे सगळं मी आता व्यवस्थित असं ठेवून घेते आणि मातीसुद्धा आणलेली आहे. तर हे असं म्हणजे आता सगळं माझं आवरून झालं आणि ही घटाची तयारी, पूजेचं सामान हे सगळं एका साईडला ठेवते. आता ही तेलाची किटली बऱ्याच जणांची चिकट वगैरे झालेली असते, तर ही सगळी स्वच्छ केली मी. त्याचबरोबर बघा आता इथे मी हे उपवासाचं तेल हे बॉटलमध्ये ठेवलं आहे आणि हे उपवासालाच वापरते, म्हणजे उपवासाचं तेल पण आपण वेगळं ठेवायचं. आता सगळं आवरल्यानंतर विचार केला की मेहंदीचा कोन आहे तर चला मेहंदी काढावी. तर आता नवरात्र पण आहे तर इथे मेहंदी काढायला बसले. साधी सिंपल, आता बरेच वर्ष मेहंदी काढायची सवय नाही, त्यामुळे आपलं स्वतःच्या आवडीनिवडी जपायच्या हो, बाकी काय आपल्याला वेळ मिळेल, वेळ काढायचा असतो, वेळ मिळत नसतो, आपण वेळ काढायचा असतो. तर वेळ काढला तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. तर आता इथे असं छानसं मी मेहंदी काढून घेते आणि त्यानंतर मग बाकी सगळं आवरलेलं आहे. आणि
तर आता उद्या घट बसवायचा, लवकर उठायचं, त्यामुळे मग आता जेवण लवकर करून लवकर झोपणार आहे. Bye, good night.